मतदारसंघातल्या संपूर्ण जनतेला अशी विनंती करतो माझी भूमिका विविध माध्यमातून त्यांच्यापर्यंत जशी पोहोचली ती भूमिका सहा पत्रकार परिषदेतून ती डिटेल समजून घ्यावी अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो आज मी आपल्या माध्यमातून या मतदारसंघात सुरू असलेल्या प्रचाराबाबत एक मोठा खुलासा असा करणार आहे की या मतदारसंघात मागच्या महिनाभरापासून जो वाजत गाजत सगळा प्रचार सुरू आहे तो मोठमोठे लाऊडस्पीकर लावून गाया फिरून त्याच्या माध्यमातून असो मोठमोठे बॅनर लावून त्याच्या माध्यमातून असो मोठमोठ्या सभा घेऊन मोठमोठे दावे करण्याच्या माध्यमातून असो किंवा आपणा सर्वांना माहीत आहे आणि जनतेला सुद्धा माहीत आहे मोठमोठ्या पैशाचे पाकिट देऊन असो दारूचं वाटप करून असो जेवणा करून असो हे सर्व या मतदारसंघातल्या गब्बर उमेदवारांकडून सुरू आहे आणि त्यामध्ये सर्वात सर्वात वर जे आहेत या सर्व गोष्टी करण्यात ते मागच्या वीस वर्षापासून या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते पहिल्या हो नंबरवर आहेत त्याच्यानंतर राष्ट्रीय पार्टी असणारे दोन पार्ट्या आहेत काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पार्टीच्या उमेदवारांचाही सुद्धा प्रचाराच्या बाबतीत समांतर दिशेनं त्यांच्याच लेवलनं आमदार साहेबांच्याच लेवलनं त्यांचाही प्रचार दारू पैसा सगळ्या सगळ्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टीच्या माध्यमातून मतदारांवर प्रभाव पाडणं सुरू आहे माझी आजची पत्रकार परिषदेचा विशेष मुद्दा तुमच्या समोर जनतेसमोर आणि तुमच्या पत्रकारांसमोर मांडण्याचा असा आहे की भाषणातून मोठमोठे नेते येऊन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री भाजपाच्या उमेदवारासाठी काँग्रेसचे काही मोठे नेते राहुल गांधी पासून सगळे सगळे काँग्रेसच्या उमेदवारासाठी बच्चू कडू हे स्वतः वीस वर्षाचे आमदार म्हणून स्वतःला महाराष्ट्राचा नेता सांगतात यांच्या सभेतून आपल्या भाषणातून हे सांगत असतात आम्ही मतदारसंघ असा केला आम्ही मतदारसंघ असा केला आमच्या पक्षाची होती तेव्हा तसा केला आम्ही वीस वर्षात असं केलं बॅनरवर स्वतःला देव काय म्हणून घेणं स्वतःला संत काय म्हणून घेणं स्वतःला महात्मा काय म्हणून घेणं या सगळ्या गोष्टी करत आहेत परंतु माझं या मतदारसंघातल्या मागच्या पंधरा ते वीस वर्षात या मतदारसंघाची सत्ता ज्यांच्या ज्यांच्या जवळ आहे ती आहे आमदारकीच्या माध्यमातून बच्चू कडूंच्या जवळ जिल्हा परिषद आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून बबलू देशमुखांच्या जवळ आणि जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते भाजपाचे गटनेते म्हणून नवीन तांडे भाजपाचे उमेदवार यांच्याजवळ या तिघांच्या जवळ मागच्या वीस वर्षात आलटून पालटून राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणा केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणा जिल्हा परिषदांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून हे तीन लोक किंवा या तीन लोकांचे पक्ष नियमित वीस वर्षात सत्तेत राहिलेले आहेत जर हे लोक दावा करतात की मतदारसंघ चकाचक आहे मतदारसंघ चांगला चांग आहे तो माझा दावा सर्वात मोठा आणि पहिला दावा या अचलपूर मतदारसंघात तीनशे नऊ बूथ आहेत या तीनशे नऊ गुच्छ मतदारसंघात जवळपास तीनशे नऊ दारूचे दोन नंबरचे धंदे आहेत जबाबदारीने बोलत आहे नी न बोलता है। अच्छा हा गृहयंत्रणेला सुद्धा माझा आव्हान आहे मी फोटो बोलत असन तर गृहयंत्रणेनं उद्या येऊन गृहयंत्रणेनं हे ये सगळ्यांच्या समोर पत्रकार परिषद घेऊन सांगावं हे राहुल कडूची माहिती चुकीची आहे ज्याची महाराष्ट्र शासनाकडून परवानगी नाही ज्या वरली या गेमवर वरली या खेळावर महाराष्ट्र शासनाची बंदी आहे त्याच्यानंतर तीनशे नऊ बुथ मध्ये सर्वच ठिकाणावर जुगाराचे धंदे चालतात हे सगळे हे सर्व दोन नंबरचे धंदे चालत असताना मी माझ्या प्रचारात कित्येक पालकांना विचारलं की तुमचा मुलगा उद्या दारू पिला पाहिजे काय तुमचा मुलगा उद्या वरली खेळला पाहिजे काय तुमचा मुलगा उद्या जुगार खेळला पाहिजे काय गांजा पिला पाहिजे काय तर एकाही पालकाचं उत्तर हो असं आलं नाही जर एकाही पालकाचं एकाही माय उत्तर स्वतःच्या मुलासाठी हो असं येत नाही हे सर्व चुकीचं आहे असं सगळी जनता म्हणते तर हे तीन एवढ्या मोठ्या मोठ्या पक्षाचे आणि एवढे जबाबदार आणि स्वतःला एवढं मोठं सांगणारे जे उमेदवार आहेत या उमेदवारांची सत्ता या वीस वर्षात आलटून पालटून असताना बच्चू कडू बबलू देशमुख आणि प्रवीण तायडे या तिघांची आणि या तिघांच्या पक्षांची सत्ता अचलपूर मतदारसंघात मागच्या वीस वर्षात आयटून पाहिजून आहे ही सत्ता असताना या सगळ्या गोष्टी हे सगळे दोन नंबरचे धंदे या अचलपूर मतदारसंघात कसे काय चालत आणि हे जर चालत असतील तर त्यांनी ते कबूल करून नैतिक जबाबदारी स्वीकारून उद्या किंवा आज निवडणुकीतून माघार घ्यावी माघार घेत नसतील तर कबूल करावं की आपल्या सगळ्या धंद्यांचे पालक आहोत यांच्या आशीर्वादानेच हे दोन नंबरचे धंदे चालतात असं माझा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या समोर सर्व जनतेसमोर दावा आहे जर यांच्या आशीर्वादाने चालत नसेल तर यांनी समोर येऊन उद्या पत्रकार परिषदेतून बोलून दाखवा इलेक्शनच्या अगोदरच्या दिवशी त्याचप्रमाणे मी हा फक्त आरोप करून थांबणार नाही तर माझं पुढचं तुमच्या माध्यमातून संपूर्ण अचलपूर मतदारसंघाच्या जनतेला असंही आव्हान आहे की मला जर अचलपूर मतदारसंघातल्या जनतेनं परवा वीस तारखेला भरघोस मत देऊन जर निवडून दिला आणि मी आमदार झालो तर हे सगळे काळे धंदे जे आहेत हे जनते जे जनतेच्या गड्यात एक गळफास म्हणून आलेले सगळे दोन नंबरचे धंदे आहेत त्याच्यात दारू असो गांजाची विक्री असो वरलीचे धंदे असो जुगाराचे अड्डे असो किंवा इतरही कोणते ऑनलाईनचे आणि रमी सर्कल सारखे सगळे सगळे जे तुमचे संसार बर्बाद करणारे आणि आपलं आयुष्य बर्बाद करणारे आपल्याला आर्थिकरित्या बर्बाद करणारे जे सगळे धंदे आहेत मी जर अचलपूर मतदारसंघाचा आमदार झालो जनतेच्या आशीर्वादाने तर हे सर्व दोन नंबरचे धंदे मी बंद करून दाखवील असं मी आपल्या माध्यमातून संपूर्ण अचलपूर मतदारसंघाच्या जनतेला आश्वासन आहे आणि ग्वाही देऊ इच्छितो त्याचप्रमाणे शिक्षण आरोग्य रोजगार आणि शेती या सर्व क्षेत्र आहेत या शिक्षण आरोग्य रोजगार आणि शेतीच्या माध्यमातल्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्था मागच्या पंचवीस वर्षात मोडकळीला आल्या आहेत आणि हे तिघ जण मालक म्हणून बसलेले आहेत हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे या तिघांच्याच पक्षाची सत्ता आहे फॉरेस्ट डेपो नावाची मोठी संस्था आपल्या इथं काम करत होती त्या फॉरेस्ट डेपो मध्ये दोन हजाराच्या वर लोक काम करत होते दोन हजार फॉरेस्ट डेपो मध्ये काम करत होते तो फॉरेस्ट डेपो बंद करण्यात आला किल्ले आमच्या सगळ्याच्या नजरेसमोर बंद झाली तेव्हा इतर रोजगाराचे कोणतेही नवीन उद्योग सुरू झाले नाहीत शाळेंच्या सर्व शासकीय शाळा मोडकडी झाल्या नवीन कोणतीही शाळा कोणतंही उच्च महाविद्यालय किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचं कोणतंही कॉलेज आपल्या मतदारसंघात मागच्या पंचवीस वर्षात आलं नाही या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे या मतदारसंघात जवळपास संपूर्ण मतदारसंख्येच्या पंचवीस टक्के वीस ते पंचवीस टक्के मुस्लिम मतदारांची संख्या असताना एकही सिनियर कॉलेज उर्दू भाषिक सिनियर कॉलेज या मतदारसंघात मागच्या पंचवीस पन्नास वर्षात आलं नाही इंग्रजी भाषेचं कोणतं सिनियर कॉलेज या मतदारसंघात आलं नाही आणि इंजिनिअरिंग मेडिकल तर सोडत पण साधं आर्ट्स कॉमर्सचंही उच्च शिक्षणाचं जे महाविद्यालय आहे ते शासकीय महाविद्यालय या मतदारसंघात आलं नाही तर हे ती तीन लोक या मतदारसंघातल्या जनतेला आबाद करण्यासाठी काम करत आहेत की बर्बाद करण्यासाठी काम करत आहे हा विचार जनतेनं करावा आणि हा विचार करूनच या तिघांना मतदान करायचं आहे की मला मतदान करायचं आहे किंवा अजूनही कोणी बावीस उमेदवारापैकी कोण या विषयावर चांगलं काम करू शकते हेच खरे जनतेचे मुद्दे आहेत असं मी मानतो आणि त्यामुळे याच मतद्यावर मुद्द्यांवर जनतेनं मतदान केलं पाहिजे असं मी सर्व आपल्या माध्यमातून आवाहन करतो